नमस्कार, SMR news channel मध्ये आपले स्वागत आहे. मनारखेड दरोडा प्रकरण. अमरावती जिल्ह्यातील मनारखेड परिसरात झालेल्या दरोड्याचा उरळ पोलिसांनी यशस्वी पर्दाफाश केला आहे. या गुन्ह्यात धक्कादायक बाब म्हणजे 3 अल्पवयीन आरोपींचा सहभाग समोर आला आहे. ही घटना घडली तेव्हा पीडिताच्या घरात घुसून चोरट्यांनी रोख रक्कम, दागदागिने आणि मोबाईल चोरून नेला होता. या गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेत उरळ पोलिसांनी तातडीने तपासाचे चक्र फिरवले. अखेर पोलिसांनी तांत्रिक पुरावे, मोबाईल लोकेशन आणि गुप्त माहितीच्या आधाराने 3 अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतलं. या आरोपींकडून गुन्ह्यातील वापरलेले साहित्य आणि चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या तपासणीमध्ये पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने उत्कृष्ट कामगिरी केली. अल्पवयीन आरोपी असूनही त्यांनी अत्यंत नियोजितपणे दरोडा टाकल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. या प्रकरणामुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करत आरोपींना पकडल्यामुळे पुढील गंभीर गुन्हे टाळण्याची शक्यता आहे.